मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
खुनाच्या गुन्ह्यात एक वर्षांपासून फरार असलेल्या आरोपीला उंब्रज पोलिसांनी वेषांतर करून सिनेस्टाईल पाठलाग करून जंगलातून अटक केली आहे. सूरज साळुंके असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. उंब्रज पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक सागर खबाले, हवालदार नंदकुमार निकम, पोलीस अंमलदार प्रफुल्ल पोतेकर खासगी वाहनानं तारळे दूरक्षेत्र परिसरात गस्त घालत होते. त्यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की वडूज येथील पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक वर्षांपूर्वी झालेल्या खुनातील आरोपी सूरज साळुंके हा तारळे जंगलवाडी रस्त्यावर उभा आहे. यानंतर पोलीस उपनिरीक्षक खबाले यांनी याबाबत तातडीने उंब्रज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांना कळवले. तातडीने वेषांतर करून खबाले आणि त्यांची टीम त्या ठिकाणी रवाना झाली. पोलिसांची चाहूल लागताच आरोपी सूरज साळुंके त्या ठिकाणाहून जंगलाच्या दिशेनं पळून गेला. तेव्हा खबाले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पाठलाग करून त्याला शिताफीनं ताब्यात घेतलंय. त्यानंतर अटक करून त्याला वडूज पोलिसांच्या ताब्यात दिलंय. या कारवाईमुळे एक वर्षाच्या खुनाचा खटल्याचा तपासाला वेग येणार आहे असं पोलिसांनी सांगितलंय.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.